नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोज आपण एका विषयावर चर्चा करतो. अर्थात त्या विषयाचं नावच आहे चर्चा तुमची आमची. आणि सामान्यपणे सकारात्मक विचार करून आपल्या मनाला आनंद शोधणं आणि त्यासोबतच समाजाला ज्ञान देणं या दुहेरी हेतूनं आपण म्हणतो चांगला विचार करा आणि इतराला सुद्धा त्याच्यासाठी मदत करा. मंडळी, मागच्या एपिसोडमध्ये श्री विकास वडे आणि श्री भागवत कुंभार जे औशाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी असं विचारलं होतं की आनंदाचा शोध कुठे घ्यायचा. प्रश्न अगदी छान होता आणि आनंद कुठे शोधून सापडेल आणि मग तो कसा मिळवायचा या अर्थाचाच तो प्रश्न होता. मंडळी, त्याचं उत्तरसुद्धा खूप छान व्यक्तीने दिलेलं आहे. अर्थात श्री प्रदीप पांढरे पंढरपूरकर यांनी त्याचं उत्तर दिले आणि ते उत्तरसुद्धा तेवढंच मार्मिक आणि छान आहे. ते असं म्हणतात, आनंद तर आपल्या मनातच लपलेला आहे. तुम्ही त्याला शोधायला शिकलात, समजायला शिकलात, अनुभवायला शिकलात की तो तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच शांत शांत बसा, मनाला विश्रांती द्या आणि स्वतःला जरा वेळ द्या, तुम्हाला आनंद दिसायला लागेल. कधी कधी निसर्गाच्या सानिध्यात जा, आपल्या आवडत्या कामाला कामात स्वतःला गुंतवा. मग ती कला असेल किंवा वेळेसाठी एखादा खेळ असेल. कधी कधी तुम्हाला या सगळ्याबरोबरच ज्या वेळेला अशा पद्धतीने स्वतःला गुंतवताल त्यावेळेला सगळीकडे आनंद दिसायला लागेल. तो जाणवेल, तो अंतर्मनामध्ये आहे, त्याचा भास निश्चित तुम्हाला होणार आहे. पुढं तुम्ही मेडिटेशन करा आणि आनंद मिळवू शकता. तुम्ही मन शांत ठेवत जा आणि आनंद मिळवू शकता. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला मदत करणाऱ्याचे आभार व्यक्त करा, तुम्हाला आनंद मिळणार आहे. तुम्ही सातत्यानं हेल्दी लाईफस्टाईल ठेवा, जेणेकरून पौष्टिक आहार घ्या, चांगला व्यायाम करा, चांगली झोप घ्या, चांगले विचार करा, त्यातही तुम्हाला खूप चांगला आनंद मिळू शकतो. याही सोबत नवीन नवीन कौशल्य शिकण्याचा प्रयत्न करा आणि त्या शिकण्यातलाही आनंद आहे आणि शिकल्यानंतरचा सुद्धा आनंद आहे. समाजसेवा करण्यानं सुद्धा आपल्या आनंदात वाढ होते. तुम्ही सकारात्मक विचार करीत राहिलात की निश्चितपणे तुमच्या आनंदात अधिक वाढ होऊ शकते. म्हणजेच तुम्ही आनंदाच्या शोधात असतानाच आनंदसुद्धा खऱ्या अर्थानं तुमच्या शोधात असतो. तुम्ही तुमच्या आवडत्या धर्मग्रंथाला, तुमची तुमच्या आवडत्या परमेश्वराला ज्यावेळेला नामस्मरण करता, त्याचं पूजा करता किंवा त्यासोबतच त्यांचं गुणगौरव करता, त्यावेळेलासुद्धा तुम्ही आनंदित असता. निसर्ग सातत्यानं आनंद देतोय. पशु पक्षी प्राणी हे सुद्धा आनंद देण्यासाठीच आहेत.
निसर्ग सातत्यानं आनंद वाटतो आहे. तुम्ही निसर्गाला सुद्धा उघडे डोळे ठेवून शांत मनानं बघा, तो आनंद देतो आहे. यासोबतच पशु पक्षीसुद्धा तुम्हाला आनंद देण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे तुम्ही आनंद स्वीकारलात आणि त्याचा विचार केला तर तुम्ही निश्चितपणे आनंदी राहू शकता. मंडळी, मला कौतुक वाटतं विकास वडे आणि कुंभार श्री भागवत यांचं, म्हणजेच विकास वडे आणि भागवत कुंभार औसा या दोन सामाजिक कार्यकर्त्यांनी खूप छान प्रश्न विचारला होता, आनंदाचा शोध. मी निश्चितपणे Sarvdarshan टीमच्या वतीने त्यांचं अभिनंदन करेन. त्यासोबतच ज्यांनी उत्तर दिलं आहे ते पंढरपूरचे श्री प्रदीप पांढरे यांचे अभिनंदन. मंडळी, खूप चांगल्या मार्गावर आता सध्या आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रश्नोत्तर चालू आहेत, म्हणजे चर्चा तुमची आमची चालू आहे. अशीच चर्चा करत राहा. तुम्हाला यातली चर्चा आवडली निश्चितपणे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलेल्या सगळ्या बाबींना लाईक करा, आपल्या मित्रासाठी शेअर करा, कारण शेवटी तुमच्या सहभागानंच हे यूट्यूब चॅनल चालतं. आणि मंडळी, आता पुढचा प्रश्न. निश्चितपणे दररोज एक प्रश्न येतो आणि आपण त्या प्रश्नाच्या खऱ्या अर्थानं शोधात असतो आणि प्रश्न आल्यानंतर उत्तराच्या शोधात असतो. तो सुद्धा काही एक वेगळा आनंद आहे. त्यामध्ये ते असं म्हणतात, खरंच आज देशात लोक गरीब आहेत का आणि गरिबाची मदत करण्याची आवश्यकता आहे का? बघा, आपल्या एका दर्शक श्रोत्याचं मत काय आहे, खरंच देशात आता काही लोक गरीब आहेत का आणि त्याला त्या गरिबांना आपल्याला मदत करण्याची आवश्यकता आहे का? चला, आपला प्रश्न निश्चितपणे सगळ्याला समजला आहे. मंडळी, तयार राहा, पेन घ्या आणि चांगले चांगले मुद्दे लिहा. ते मुद्दे आम्हाला सरळ पोस्टाने कळवा, तुम्ही त्याचा फोटो काढून मोबाईलद्वारे कळवा, टेक्स्ट मेसेज द्या, व्हिडिओ द्या, कोणत्याही अन्य मार्गाने तुम्ही तुमचे उत्तर देऊ शकता. आणि मग देशातली गरिबी कमी होण्याची कारणं, तुम्हाला मदत करायची आहे का आणि ते गरीब आहेत का, हे सगळं आपण पुढच्या एपिसोडमध्ये शोधू. चला, मी तुमचा होस्ट कमलाकर सावंत रजा घेतो. धन्यवाद.